काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एका अनुग्रहित भक्त सौ स्मिता संतोष पाटील, राहणार वडगाव मावळ, पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. स्मिताताई सांगतात, श्रीराम. नुकतीच मी एका नवीन कंपनीत जॉईन झाल्यामुळे व पूर्वीच्या कंपनीतील पगार त्यांनी अजून न दिल्यामुळे आधीच कमकुवत झालेली माझी आर्थिक बाजू अधिकच लंगडी झाली. हाती राहिलेल्या अगदी कमी रकमेत महिन्याचा घरखर्च, मुलीच्या शिक्षणाचा खर्च व इतर गोष्टी कशा भागवाव्यात हेच मला कळेनासे झाले. शेवटी अगदी अडचण पडल्यावर मी माझ्या एका खास मैत्रिणीकडून थोडीशी रक्कम उधार म्हणून घेतली व तिला ती काही दिवसातच परत करण्याचे आश्वासन दिले. आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट आई-वडिलांसमान माझ्यावर माया करणाऱ्या सुनील काका पोद्दार व सौ स्वप्ना काकी यांना सांगण्याची मला सवय आहे. त्यानुसार 28 जानेवारी 2025 रोजी रात्री मी सुनील काकांपाशी माझी व्यथा मांडून मैत्रिणीकडून पैसे घेतल्याचे सांगितले. त्यावर तुझे पैसे हाती आल्यावर इतरत्र खर्च होतील म्हणून घरात जास्त दिवस अजिबात न ठेवता मैत्रिणीचे पैसे वेळेआधीच त्वरित परत कर, असे काकांनी मला वारंवार निक्षून सांगितले. तसेच काकांच्याच ओळखीचे काही साधक मला आर्थिक मदत करण्यास तयार आहेत हे सांगताच काकांनी मला तसे करण्यास नकार दिला व अत्यंत विश्वासाने ते म्हणाले, बाळा, आपण थोडा धीर धरून असावे. सर्व गोष्टी श्री महाराजांच्या कानावर घालून अनन्य होऊन सर्व भार त्यांच्यावर टाकावा. ते मार्ग काढल्याशिवाय राहणार नाहीत. काहीही काळजी करू नकोस.
काकांच्या या आधारदायक शब्दांनी मला खूपच धीर आला. विषण्णतेच्या ढगाळ वातावरणातून माझे मन बाहेर आले व काकांनी सांगितल्याप्रमाणे मी लगेच सर्व गोष्टी श्री महाराजांच्या कानावर घालून त्यांना अगदी मनापासून आळवले. त्यांना कळवळून हाक मारली. म्हणाले, माऊली, आपल्याशिवाय मला कोणाचा आधार आहे का? आता आपणच या संकटातून मला बाहेर काढा. आणि काय सांगू आपल्याला, अगदी दुसऱ्याच दिवशी म्हणजेच 29 जानेवारी रोजी आम्ही मैत्रिणी मैत्रिणींनी वेळप्रसंगी उपयोगात यावी म्हणून सुरू केलेली भिशी मलाच लागली. श्रींनी माझी पैशांची व्यवस्था करून माझी लाज राखली. श्री महाराजांच्या दयासिंधुत्वाची आलेली ही प्रचिती मी त्वरित सुनील काकांना फोन करून सांगितली. त्यांना देखील खूप आनंद झाला. ते म्हणाले, बघ बाळा, मी सांगत होतो ना श्री महाराज सांभाळतीलच म्हणून. ते करुणासिंधू आहेत, त्यांना आपल्या लेकरांचे दुःख पाहवेल का? एक वेळ पाणी गळ्यापर्यंत येईल, पण ते नाकातोंडात न जाण्याची खबरदारी श्री घेतील. असेच साधारण 15 दिवसांपूर्वी सुनील काका व त्यांची फॅमिली कार्ला लोणावळा येथे एकविरा देवीच्या दर्शनासाठी येणार असल्याचे समजताच मी व माझी मुलगी त्यांना भेटण्यासाठी तेथे गेलो. तिथे त्यांना भेटण्यासाठी श्रींचे आणखीन काही माझ्या परिचित असलेले साधक आले होते. आम्ही सर्वजण देवीच्या दर्शनासाठी गड चढून गेलो व श्रीकृपेने काही वेळातच आमचा नंबर लागल्याने मला देवीसाठी नारळ, खण, हार, फुले वगैरे कोणत्याही गोष्टी घेण्यास वेळच मिळाला नाही. आम्ही देवीच्या अगदी जवळ आलो असतानाच अचानक रेलिंगच्या बाहेर उभे असलेल्या एका पोलीस महिलेने मला हाक मारून माझ्याकडे अनेक तऱ्हेची फळे व फुले असलेली एक पिशवी व काही पैसे देऊन ते देवीच्या चरणांपाशी वाहण्यास सांगितले. रांगेत उभी राहिल्यावर देवीसाठी मी काहीच घेतले नाही ही खंत मला निर्माण झाली होती व ते ओळखूनच श्री महाराजांनी ती सोय केलेली होती यात तीळमात्र शंका नाही. खरंच श्री महाराजांचे असलेले अनंत उपकार, अनंत ऋण कसे फेडू हेच मला समजत नाही. श्रीराम समर्थ. साधक हो, स्मिताताईंचे श्री महाराजांवर असीम प्रेम आहे. म्हणूनच प्रत्येक गोष्ट श्री महाराजांच्या कानावर घालून मगच करायची असा त्यांचा शिरस्ता आहे. तुका म्हणे भक्ती सुखाचा बांधिला आणिक विठ्ठला धर्म नाही. अशा प्रेमाच्या भुकेल्या श्रींचे देखील ताईंवर अपार प्रेम आहे व त्याची अनुभूती ते ताईंना वारंवार देत असतातच.
तरीही जीवनात कधीकधी अशी वेळ येते की काय करावे ते सुचत नाही, कोणताच मार्ग सापडत नाही. अगदी श्रींच्या कानावर घालून देखील त्वरित काही प्रतिक्रिया मिळत नाही. जीव कासावीस होतो, मेटाकुटीला येतो. अशा वेळी पितृतुल्य मानत असलेल्या श्री सुनीलदादांपाशी आपले मन मोकळे करण्याची स्मिताताईंना सवय आहे. 28 तारखेला देखील असेच झाले. पैशांची सोय कशी करावी हे ताईंना सुचेना. अखेर सुनीलदादांपाशी बोलल्यावर त्यांचा जीव नेहमीच शांत होत असल्यामुळे त्यांनी सुनीलदादांना फोन करून सर्व हकीकत सांगितली व दादांनी देखील अत्यंत प्रेमाने त्यांचे सर्व ऐकून घेऊन त्यांना धीर दिला व श्री सांभाळतीलच हे आश्वासन दिले व दादांच्या शब्दांवर विश्वास ठेवून त्याच दिवशी रात्री श्रींना अगदी मनापासून कळवळून प्रार्थना केल्यावर श्रींनी अगदी दुसऱ्याच दिवशी स्मिताताईंचे दुःख हलके केले. साधकजन हो, श्रींच्या चरित्रातील अशाच एका प्रसंगात श्री म्हणतात, आपण थोडा धीर धरून राहावे, परमात्मा आपल्याला मदत केल्याशिवाय राहत नाही. आपण खऱ्या मनाने भगवंतावर थोडा भार घालून असावे, तिथे लबाडी खपत नाही. आपले मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो, पण खरी अनन्यता असेल तर पोटभर पुरवितो. किती खरे आहे हे. भगवंताच्या याच भक्तवत्सलतेची यथार्थ वर्णन करताना समर्थ रामदास स्वामी मनाच्या श्लोकात म्हणतात, सदा सर्वदा देवसन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.